नमस्कार, Maha 83 daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. ठाण्याचा जुना कोपरी पूल 8 दिवस वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. ठाणे पूर्व सॅटिस पुलावर गर्डर बसवण्याचे काम आता सुरू आहे. ठाणे पूर्व स्थानक परिसरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी स्थानक परिसर वाहतूक सुधारणा प्रकल्प सॅटिस प्रकल्प राबविण्यात येत असून या प्रकल्पात रेल्वे मार्गिकेच्या दोन्ही बाजूला उभारण्यात आलेल्या खांबावर गर्डर बसवण्याचे काम प्रलंबित होते. या कामासाठी रेल्वे विभागाने हिरवा कंदील दाखविला असून या कामामुळे सॅटिस प्रकल्पासाठी मोठा अडथळा दूर झाला आहे. 26 जुलै 2025 ते 3 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये हे काम करण्यात येणार आहे. या कामासाठी वाहतूक पोलिसांनी ठाणे पश्चिम आणि ठाणे पूर्व बाजूला जोडणाऱ्या जुना कोपरी पुलावरील वाहतूक 8 दिवस ठराविक वेळेत बंद ठेवण्याचा निर्णय घेऊन तशी अधिसूचना काढली आहे. ठाणे पूर्व स्थानक परिसरातूनही अनेक नागरिक मोठ्या संख्येने प्रवास करतात. या ठिकाणीही वाहतूक कोंडी होत असून ती कमी करण्यासाठी या स्थानक परिसरातही पश्चिमेच्या धर्तीवर स्मार्ट सिटी योजनेतून सुमारे 260 कोटी रुपये खर्चून स्थानकाच्या पूर्वेला सॅटिस प्रकल्पाची उभारणी करण्यात येत आहे. या प्रकल्पातील उड्डाणपुलासाठी रेल्वे रुळाच्या दोन्ही बाजूला खांबाची उभारणी काही वर्षापूर्वी करण्यात आली. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी खांबावर गर्डर टाकणे शक्य होत नव्हते. या अडचणी दूर करत पालिकेने रेल्वे विभागाला पत्र पाठवून मार्गिका जोडणी करण्यासाठी रेल्वेचे 2 तासासाठी 14 मेगाब्लॉक देण्याची मागणी केली होती. त्याच रेल्वे विभागाने हिरवा कंदील देत महापालिकेने 26 जुलै ते 3 ऑगस्ट या कालावधीत हे काम करण्याचा निर्णय घेऊन त्याचे नियोजन आखले आहे. 46 मीटर लांब आणि 12 मीटर रुंद गर्डर आहे, अशी माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. या प्रकल्पात तुळजाभवानी मंदिर पूर्व द्रुतगती महामार्गावरील सेवा रस्ता ते कोपरी कन्हैयानगर MJP कार्यालयापर्यंत असा एकूण 2.24 किलोमीटर लांबीचा उन्नत मार्ग असेल.